विधानसभेत आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. शेतकरी आत्महत्या आणि बैलाच्या जागी स्वतःला जोताला जोडण्याचा शेतकऱ्याचा प्रयत्न यावर विरोधी पक्षांनी दिलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाकारला. शेतकऱ्यांच्या समस्यांवर आजच चर्चा करण्याची विजय वडेट्टीवार यांची मागणी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाकारली. उद्या स्वतंत्र प्रस्ताव दिल्यावर त्यावर चर्चा करता येईल असं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. कृषीवर प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही. अध्यक्ष महोदय, कुणासाठी राज्य करतायत हे सरकार, कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय?
सरकारला शेतकऱ्यांची काळजी आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चेला सरकार तयार आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. मात्र याचा निषेध करत विरोधी सदस्यांनी सभात्याग केला.
आम्हाला कुठेही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्ही पण आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे, पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
दरम्यान माजी विधानसभा सदस्य कृष्णराव भेगडे यांच्या निधनाबद्दल त्यांना आदरांजली वाहण्यात आली.